अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आज असणाऱ्या कृष्ण अष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो बघा, प्रत्येक वर्षी आपण श्रावण अष्टमीला श्री कृष्ण अष्टमी साजरी करत असतो. हा दिवस जो आहे कृष्ण अष्टमीचा तो संपूर्णपणे कृष्ण भगवानांची सेवा करण्यासाठी समर्पित असतो. कृष्ण भगवानांना सर्वात प्रिय असणारी जर कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे मोरपंख. मोराचं पीस हे नेहमीच त्यांच्या माथ्याला म्हणजे त्यांच्या डोक्याला असतं. आज याच मोरपंखाचा, याच मोरपिसाचा एक अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, प्रत्येक आईला वाटत असतं की माझ्या मुलांची प्रगती व्हावी, माझ्या मुलांना यश मिळावं, माझ्या मुलांना प्रत्येक कामात यशाची प्राप्ती होऊन त्यांची प्रगती व्हावी, त्यांच्या कामात कधीच कुठला अडथळा नसावा, कधी त्यांना कुणाची नजर नको लावायला, हे प्रत्येक आईला वाटत असतं आणि त्यासाठी प्रत्येक आई प्रयत्नसुद्धा करत असते. पण तरीही तरीही आपली मुलं सतत चिडचिड करतात, आपली मुलं आपलं ऐकत नाहीत, आपल्या मुलांना अभ्यासात यश मिळत नाही, नोकरीत प्रगती होत नाही, धंद्यात हवी तितकी त्यांना प्रगती होत नाही. म्हणजे सतत आपल्या मुलांच्या कामामध्ये अडथळे किंवा सतत आपल्या मुलांना अपयश येणं, ह्या समस्या जर असतील, तुमच्या मुलांच्या मागे सतत आजारपण लागत असेल, काहीतरी जादूटोणा तुमच्या मुलांना त्रास देत असेल, तर आज या व्हिडिओमध्ये मी जे जे उपाय सांगणार आहे ते उपाय आवर्जून करा. कारण बघा, मोरपंख हे तोडूनही जिवंत असतं. मोरपंख हे भगवान कृष्णांना अत्यंत प्रिय मानलं जातं. तसंच मोरपंख हे माता लक्ष्मीचं वाहन सुद्धा असतं. या गोकुळ अष्टमीच्या दिवशी सर्वात महत्त्व हे या मोरपंखाला दिलं जातं. तुम्हाला आज दिवसभर रात्रीपर्यंत हे जे उपाय मी सांगणार आहे ते कधीही करायचे आहे. सगळ्यात पहिला उपाय मुलांची चिडचिड कमी करण्यासाठी. मुलं खूप चिडचिड करतात, मुलं अजिबात ऐकत नाहीत, सतत तापीट स्वभाव आहे, कितीही सांगितलं तरी त्याचा काही परिणाम होत नाही. अशा प्रत्येक तापीट चिडचिड करणाऱ्या मुलांना आज या कृष्ण अष्टमीच्या दिवशी प्रत्येक आईने मोरपंखाने हवा घाला. तुमची मुलं संध्याकाळी रात्री जेव्हा कधी झोपतील तेव्हा तुमच्या घरामध्ये एक दोन चार जेवढे मोरपंख असतील ते आपल्या हातात घ्या आणि त्या मोरपंखांना तुमच्या मुलाने मुलांना हवा घाला. मोरपंखांना मोरपंखाने मुलांना हवा घालत असताना फक्त सांगायचं आहे की माझ्या मुलांचा तापीटपणा कमी होऊ दे, चिडचिडपणा कमी होऊ दे, माझ्या मुलांना यश मिळू दे, माझ्या मुलांची प्रगती होऊ दे, असं तुम्हाला मोरपंखाने हवा घालत असताना प्रार्थना करायची आहे. आणि एक पाच ते दहा मिनिटं तुम्हाला मोरपंखाने त्या मुलांना हवा घालत असताना तुम्हाला भगवान कृष्णांचं स्मरण करायचं आहे. तुम्ही भगवान कृष्णांचा कुठलाही मंत्र म्हणू शकता, जो कुठला तुम्हाला मंत्र येतोय. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेश नाशाय गोविंदाय नमो नमः. जो कुठला तुम्हाला मंत्र येतोय, व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता, विष्णू सहस्त्रनाम म्हणू शकता, चालेल. जी सेवा तुम्हाला करायची आहे ती सेवा करायची आणि मोरपंखाने मुलांना हवा घालायची. मुलांचा तापीट स्वभाव अत्यंत कमी होईल. मुलांच्या मागे लागलेली बाधा असेल, नजरबाधा असेल तर ती सुद्धा क्षणात दूर होईल. समजा तुमची मुलं रात्री दचकून उठत असेल, तुमच्या मुलांना स्वप्नदोष असेल, सतत भीती वाटत असेल, तर आज गोकुळ अष्टमीच्या दिवशी तुमच्या मुलांच्या उशीखाली पिलो कवर जे असतं तर त्याच्यामध्ये एक मोरपंख दाबून द्या. चादरीखाली, बेडखाली ठेवलं तरी ठेवा, ते कायम ठेवा, अजिबात काढायचं नाही. जोपर्यंत हे मोरपंख तुमच्या मुलांच्या उशीखाली असेल मुलांना भीती वाटणार नाही, मुलांना दचकण्याची जी काही सवय आहे ती न निघून जाईल आणि तुमच्या मुलांना शांत झोप लागेल. तुमच्या मुलांच्या मागे सतत आजारपण असेल, खूप प्रयत्न करताय पण तुमच्या मुलांचा आजारपण दूर होत नाहीये, सतत एका पाठी एक काही ना काही सुरूच आहे. एक तावीज घ्यायची, तांदी चांदीची, पितळेची कुठलीही घेऊ शकता तुम्ही, एक छोटीशी तावीज, आणि त्या तावीजमध्ये मोराचं एक छोटंसं पीस तोडायचं, म्हणजे पूर्ण पीस नाही, त्याचे एक दोन तीन भाग तोडले छोटेसे तरी चालतील, आणि त्या तावीजमध्ये ते घालायचे आणि ही तावीज जी आहे ती मुलांच्या गळ्यात घालायची. याने तुमच्या मुलांचा आजारपण दूर होईल. मुलांना सतत कुणाची नजर लागत असेल तर ती सुद्धा निघून जाईल. मुलं अभ्यास करत नसेल किंवा अभ्यासात यश मिळत नसेल, प्रगती होत नसेल, त्यांना जो अत्यंत अवघड विषय वाटतोय, गणित, इंग्लिश, आता प्रत्येकाच्या म्हणजे प्रत्येकाच्या मुलाचा वेगळा विषय अवघड असेल, तर जो विषय त्यांना अवघड वाटत आहे तर काय करायचं, त्या जे काही पुस्तक असेल मुलांचं, ते जे काही पुस्तक असेल तर त्या पुस्तकाच्या एका बाजूला किंवा मध्यभागी किंवा जिथे कुठे तुम्हाला शक्य असेल तिथे एक मोराचं पीस ठेवून द्यायचं. आज कृष्णाष्टमीच्या दिवशी जर मोर मोराचं पीस तुम्ही तुमच्या मुलांच्या पुस्तकामध्ये ठेवून दिलं तर तुमच्या मुलांना शिक्षणात यश मिळेल, त्यांची भरभरून प्रगती होईल. तुमच्या मुलांची काही इच्छा असेल, जी इच्छा काही केल्या पूर्ण होत नसेल, मुलं सांगतात बघा की आई मी हे स्वप्न बघितलंय पण ते होत नाहीये, आई माझी इच्छा पूर्ण होत नाही, आपली मुलं आपल्याला सांगतात. आता ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण सुद्धा धडपड करतो, पण तरीही जर ती इच्छा पूर्ण होत नसेल तर दोन मोरपिसं घ्यायचे, दोन मोरपिसं घ्यायचे आहेत, लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे, लाल रंगाचा धागा सात वेळा त्या दोनही मोरपिसांना गुंडाळायचा आहे. समजा हे पिसाचा भाग आणि खाली दाठी दे, देठाचा दांड्याचा भाग आहे, तर खालच्या भागाला तुम्हाला हा लाल धागा सात वेळा गुंडाळायचा आहे, शेवटी गाठ मारायची आहे. हा धागा गुंडाळत असताना तुमच्या मुलाची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे.
ठीक आहे, इच्छा व्यक्त करून तुम्हाला त्या मोरपंखाला छान गाठ मारायची आहे आणि हे मोरपीस जे आहे ते घरातील कुठल्याही एका दिशेला गुप्त ठेवायचे आहे. जोपर्यंत तुमच्या मुलांची ती इच्छा पूर्ण होत नाहीये तोपर्यंत त्या दोनही मोरपिसांची जी गाठ आहे ती सोडायची नाही. हा उपाय केल्यानंतर ते योग जुळून येतील आणि तुमच्या मुलांची जी काही इच्छा असेल, जी दहा वर्षात पूर्ण होणार असेल किंवा पूर्ण होणारही नसेल, तर ती इच्छासुद्धा पूर्ण होईल. समजा तुमची मुलं तुमचं काहीच ऐकत नाहीयेत, खूप प्रयत्न करताय पण मुलं ऐकतच नाहीत, ऐकण्याच्या पलीकडे गेलेली आहेत. अशा प्रत्येक आई वडिलांनी काय करा, आज या गोकुळ अष्टमीच्या दिवशी एक मोरपीस घ्या आणि ते जाळा. कापरासोबत मोरपीस जाळा आणि त्याची जी राख तयार होईल, विभूती तयार होईल, ही एका तावीजमध्ये भरा. छोटी तावीज, त्या तावीजमध्ये मोरपिसाची जाळलेली जी राख आहे ती भरायची आणि ही तावीज एखाद्या कापडात बांधून मुलांच्या गळ्यात बांधायची किंवा हाताला बांधायची. हाताला बांधू शकता, गळ्यात बांधू शकता. मुलं तुमचं सगळं ऐकतील. कितीही बाहेर गेलेले असेल आवाक्याच्या, ती मुलं सुद्धा लाईनीवर येतील. आता <clears throat> बघा, बऱ्याच वेळा आपली मुलं जी आहेत ही आळशीपणा करतात, कामं करत नाहीत. आपण कितीही त्यांना सांगितलं हे कर ते कर, अजिबात लक्ष देत नाहीत. अशा मुलांसाठी काय करायचं आहे तर आपल्याला आज गोकुळ अष्टमीच्या दिवशी आज गोकुळ अष्टमीच्या दिवशी एक मोराचं पीस मधात बुडवायचं आहे. मध घ्यायची, मधामध्ये एका वाटीत मध घ्या, मोराचं पीस त्या मधामध्ये बुडवा आणि मधात बुडवलेलं हे मोराचं पीस तुमच्या मुलांच्या केसावर फिरवा. दोन चार पाच सहा कितीही वेळा तुम्ही मुलांच्या असं केसावरनं ते मोर पीस असं फिरवा. मुलांचा जो काही आळस असेल तो क्षणात नष्ट होईल. मुलं तरतरीत होतील. जे काही तुम्ही काम सांगाल ना ते अगदी पटापट ऐकायला लागतील. जेवढे उपाय सांगितलेले आहेत त्यातील एक दोन उपाय जरी तुम्ही तुमच्या मुलांसाठी केले तरी खूप आहेत. प्रत्येकाला आपल्या मुलाची अडचण परिस्थिती माहिती असते, त्यानुसार करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.